बघा, ज्याप्रमाणे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की समजा तुम्हाला तुमच्या शेतामध्ये दुकानाचे बांधकाम म्हणजे आपण कमर्शियल बांधकाम म्हणत आहोत ते करायचे आहे आणि अशा केसमध्ये तुम्हाला असं वाटत आहे की माझं शेत आहे, मी तिथे बांधकाम करेल, मी तिथे दुकान काढणार आणि मला कोणाचीही भीती नाही, कोणीही जर येईल वेळेवर तर मी बघून घेणार. तर या प्रश्नाचं उत्तर मी या ज्याला आपण म्हणतो जे इगो आहे किंवा या पद्धतीचं जे उत्तर आहे ते आधी सांगतो की मोठे मोठे नेते जे आहेत आपल्या महाराष्ट्रातील म्हणा किंवा आपल्या देशातील, ईडी जेव्हा मागं लागते तर हाताची घडी तोंडावर बोट अशा पद्धतीने शांत झालेले आहेत. तर तुम्ही आम्ही सामान्य नागरिक आहोत, त्यामुळे अशा प्रकारची उगाच आज कुछ तुफानी करते है असे निर्णय घेऊ नका. हा पहिला मुद्दा की तुम्ही कायद्याच्या अगेन्स्ट किंवा विरोधात जावं नाही, हे मला इथं साध्या भाषेत तुम्हाला सांगायचं आहे. दुसरा मुद्दा की जेव्हा आपण दुकान हा शब्द वापरत आहोत, या व्हिडिओमध्ये आपण रेसिडेन्शियल किंवा ज्याला आपण म्हणतो रहिवासी बांधकामाबद्दल चर्चाच नाही करणार. जे व्यावसायिक बांधकाम असतात, जे कमर्शियल बांधकाम असतात, अशा केसमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त बांधकाम परवानगी हा एक मुद्दा राहत नाही, तर वेगवेगळ्या गोष्टी असतात. GST registration असते, त्यानंतर तुमचं शॉप ॲक्ट असते. या सर्व गोष्टीमुळे आपण कधी ना कधी आपण शासनासोबत कनेक्टेड होत असतो, सरकारसोबत आपण कनेक्टेड होत असतो. अशा वेळी जर तुमच्याकडे बांधकाम परवानगी नसेल तर त्या केसमध्ये तुम्हाला इतर डॉक्युमेंट मिळणे कठीण होणार आणि तुम्ही वाटेवर जो काही व्यवसाय करत असाल त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अडचणी येतील. संबंधित बँकेकडे जर आपल्याला लोन हवं असेल किंवा कोणताही जर आपल्याला फायदा घ्यायचा असेल शासनाचा, तर अशा केसमध्ये ही कागदपत्रे आपल्याला आवश्यक असतात. त्यामुळे दुकानाचे बांधकाम करायचं आहे तुमच्या शेतामध्ये आणि त्या शेतामध्ये मी बांधकाम परवानगी घेणार नाही अशा प्रकारचे डेअरिंग करू नका किंवा चुकीचा निर्णय घेऊ नका. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे असा की शेतामध्ये पहिली गोष्ट दुकानाला बांधकाम करायला परवानगी मिळते का? उत्तर आहे नाही. बघा, NA केल्याशिवाय ज्याला आपण म्हणतो नॉन ॲग्रिकल्चर लँड, म्हणजे ज्या जागेचा शेतीसाठी उपयोग होत नाही अशाच जागेला, अशाच झोनला आपण बांधकाम परवानगी देऊ शकतो कमर्शियलसाठी. ठीक आहे, तर मुद्दा हा सुद्धा आधी समजून घ्या तुमच्या रजिस्टर्ड इंजिनियर किंवा आर्किटेक्टकडून की माझं जे शेत आहे याचं मी NA करू शकतो का, NA केल्यानंतर इथे मी दुकान काढू शकतो का. ठीक आहे, हा एक मुद्दा. जर NA होत नसेल किंवा त्या ठिकाणी जो झोन आहे हा जर कमर्शियल झोन नसेल, रेसिडेन्शियलच झोन असेल आणि तिथे जर दुकानाची परवानगी मिळतच नसेल तरीसुद्धा उगाच ती डेअरिंग करायला काही त्याच्यात फायदा नाही आहे. त्याचं मी तुम्हाला कारण सांगतो. आज जर एक साधं जर बांधकाम करायचं आहे, मी फक्त बांधकामाची गोष्ट करत आहो, तर आजच्या तारखेमध्ये कमीत कमी 30 लाखापर्यंत खर्च येणार. मी फक्त बांधकामाची गोष्ट करत आहो. ठीक आहे, आजच्या तारखेमध्ये 30 लाखापर्यंत एखाद्या चांगल्या दुकानाला आपल्याला खर्च येणार आहे. वरून त्याच्यामध्ये लागणाऱ्या वस्तू, ठीक आहे, या सर्व गोष्टी. तर आपण एक म्हणू शकतो की कमीत कमी 30 ते 40 लाखापर्यंत तुमचं इथं इन्व्हेस्टमेंट होत आहे. हे इन्व्हेस्टमेंट जर कायद्याच्या बेसिसवर जर चुकीच्या पद्धतीने असेल आणि उद्या व्यवसाय म्हटल्यावर तुमचे कॉम्पिटिटर असतात, तुमचे हितचिंतक असतात, ज्याला आपण हितचिंतक म्हणतो. हितचिंतकनी जर तुमची कंप्लेंट केली, तक्रार जर केली आणि तुमच्याकडे जर डॉक्युमेंट्स नसतील तर तुमच्यावर कारवाई होणार. त्यामुळे मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे की मान्य की एक व्यावसायिक म्हणून, एक व्यापारी म्हणून आपल्यामध्ये एक डेअरिंग असते, एक आपण म्हणतो की एक आपण कोणाला घाबरत नाही, पण कायद्याच्या सोबत राहून जर ह्या गोष्टी केल्या तर फायद्यात राहतील. उगाच चुकीचे व्यक्तीची सल्ला ऐकून चुकीच्या व्यक्तींचा आपल्या मागे हात आहे असे समजून काही निर्णय घेऊ नका. जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की मोठे मोठे नेते जे आहेत ईडी मागे लागल्याबरोबर घरात शांतपणे गेले किंवा घर बदलून दुसऱ्या घरी चालले गेले. तर अशा केसमध्ये तुमच्या आमच्या सामान्य लोकांना या पाठिंबा आहे म्हणून आपण असे जर चुकीचे निर्णय घेत असू तर याचा जो तोटा आहे हा आपल्यालाच होणार आहे. त्यामुळे साध्या भाषेत पूर्ण माहिती काढा, त्या जागेवर येणे होत असेल तरच तिथे दुकान किंवा वाटेवर बांधकाम करायचं आहे ते करा, अन्यथा नवीन जागा घ्यावी लागेल किंवा तिथे दुकान काढण्याचा विचार आपल्याला सोडावा लागेल. मान्य तुम्हाला हे माझं मत चुकीचं वाटू शकते, पण जर 30 ते 40 लाख मिनिमम इन्व्हेस्टमेंट होत आहे आणि ती जर उद्या चालून मातीमध्ये जाणार आहे तर त्यापेक्षा मला असं वाटते त्या जागी एक रुपया खर्च न करणे हे कधीही चांगलं. धन्यवाद.